नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण, प्रशासनाकडून उपाययोजना सुरू. मतमोजणीच्या दिवशी शहरात तैनात राहणार मोठा पोलीस बंदोबस्त. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासनाच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली असून शहरातील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मतमोजणी होणार आहे. लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघानुसार एकाच वेळी मतमोजणीला सुरुवात होणार असून चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी होणार आहे. एका विधानसभा मतदारसंघासाठी चौदा टेबल राहणार आहेत. तर या मतमोजणीसाठी सातशे पेक्षा अधिक कर्मचारी तैनात राहणार आहेत. तर मोठा पोलीस फौजफाटाही तैनात करण्यात आला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले असून तेरा लाख ब्याण्णव हजार मतदारांनी मतदाराचा हक्क बजावले आहे. या मतदारसंघात भाजपाच्या डॉक्टर हिना गावित आणि काँग्रेसच्या ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यात चुरशीची लढत होत असून दोघी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. मतमोजणीच्या तयारीचा आढावा घेतला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.